काय सांगाल एकंदरीत या मतदार याद्यामधले नाव जे आहेत ते दुसरीकडे गेलेले आहेत, आज पत्रकार परिषद घेतात, काय सांगाल एकंदरीत?
राज्य निवडणूक आयोगाने जे निर्देश, जे आदेश महापालिकेला दिलेले होते ते निर्देश आणि आदेश सर्व ढाब्यावर बसून त्यांनी चुकीच्या पद्धतीने सर्व मतदार फोडणीचा मतदार याद्या ज्या आहेत त्या विभाजन करण्याचं काम अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. त्यांनी नेमलेले बीएलओ आणि त्याच्या हाताखालचा सगळा स्टाफ या लोकांनी प्रत्यक्षात जाऊन तिथं काम न करता त्यांनी काही एजंटद्वारे अशा प्रकारचे काम केलेले दिसत आहेत. कारण त्याप्रमाणे जर त्यांनी काम केलं असतं तर इतक्या घोर चूक झाल्या नसत्या. बॉर्डरवर फक्त एखाद नाव इकडे तिकडे दोन पाच दहा नावं पंधरा नावं असती तर समजू शकलो असतो, परंतु दोन दोन हजार अडीच अडीच हजार मतदार या प्रभागातले त्या प्रभागात त्या प्रभागातले त्या प्रभागात अशी पद्धत आहे. साधारणतः सर्वच म्हणजे बत्तीस प्रभागापैकी मला वाटतं कमीत कमी अठ्ठावीस एकोणतीस वॉर्डामध्ये हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळं हा खूप गंभीर स्वरूपाचा आमच्या सर्वांचा म्हणजे प्रशासनावर आरोप आहे. कारण आधी राज्य निवडणूक आयोगाने दिलेले जे निर्देश आहेत, आदेश आहेत, त्या आदेशाच्या अनुषंगाने यांनी काम न करता चुकीच्या पद्धतीने मतदार याद्या फोडलेल्या आहेत. ज्या पद्धतीने आज खरे हे या मतदानाच्या याच्यामध्ये सांगता सांगणं योग्य नाहीये, परंतु ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा डेव्हलपमेंट प्लॅन झाला ऑफिसमध्ये बसून डोळे बंद करून, त्याच पद्धतीने ह्या मतदार याद्या पण बनवल्या गेलेल्या आहेत. पुन्हा ह्या जनतेवर, नागरिकांवर घोर अन्याय होत आहे. खरं पाहता लोकशाहीकडनं, लोकशाहीच्या अनुषंगाने मतदानाचा हा पवित्र हक्क आहे, मतदान बजावण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे, तो हिरावून घेण्याचा अधिकार या लोकशाहीमध्ये कोणाला नाहीये. आणि महापालिकेने एवढी मोठी घोर चूक केलेली आहे, त्यामुळे त्यांनी त्या बॉर्डरवर जाऊन तशा प्रकारच्या मतदार याद्या फोडलेल्या नाहीयेत. एकाच वॉर्डातल्या मतदार फोडत असताना तीन तीन प्रभागामध्ये टाकले गेले आहेत किंवा एका मतदार दुसऱ्या वॉर्डातल्या पण टाकल्या गेले आहेत. म्हणजे दीड हजार, दोन हजार, अडीच हजार असे दुबार नावं तर आहेतच आहेत. पंच्याण्णव हजार पेक्षा जास्त दुबार नावं त्यामध्ये आलेली आहेत. मृत व्यक्तींची नावं अनेक वेळा फॉर्म भरून दिले, मृत्यूचे दाखले लावून दिलेले आहेत, तरी सुद्धा ती नावं कमी झालेली आहेत. दुसरी गोष्ट अशी पण आहे त्यामध्ये की समजा एखाद्या मतदारसंघामध्ये चोपन्न हजार नावं आहेत समजा मतदार आहेत, तर चोपन्न हजार मतदारापैकी त्यातले काहीतरी दोन अडीच हजार मतदार त्या प्रभागातले जुने जे लोक गेले पंचवीस तीस वर्ष मतदान करतात अशा लोकांची नावं तिथनं गायब करून दुसरे दोन अडीच हजार नावं टाकून मात्र संख्या तिथं एकसारखी दाखवण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे. हे सर्व हेतुपुरस्सर केलंय का ही पण शंका निर्माण होत आहे, परंतु हे सर्वच वॉर्डामध्ये झालेलं आहे. त्यामुळं ह्याचा फायदा कुठल्या विशिष्ट राजकीय पक्षाला होणार आहे का नाही, तर हा खरं पाहता मतदाराचा हक्क हिरावून घेण्याचा प्रकार आहे. मतदानावर खरं पाहता त्यांचा एक फंडामेंटल राईट जो आहे तो फंडामेंटल राईट हिरावून घ्यायचा कोणाला अधिकार नाहीये. त्यामुळे प्रशासनाने केलेली चूक, जी चूक त्यांनी स्वतः केली ती त्यांनी दुरुस्त करावी. त्या व्यतिरिक्त त्यांनी फक्त सातच दिवसाचा अवधी दिलेला आहे आणि सात दिवसाचा अवधी देत असताना त्यांनी हार्ड कॉपी दिलेल्या आहेत. हार्ड कॉपी देत असताना खरं पाहता तर एक विक्री करण्याचा आणि पैसे गोळा करण्याचं काम महापालिकेने केलेलं दिसतोय. सॉफ्ट कॉपी जर दिली असती किंवा जे पीडीएफ अवेलेबल केलेले आहे त्या पीडीएफ मध्ये सर्च इंजिन नाहीये, त्यामध्ये त्याला नाव आपलं सर्च करता येत नाही. आता त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर जावं आणि त्या वेबसाईटवरनं लिंक घ्यावी आणि त्या लिंकवरनं नाव शोधावं. त्या लिंकच्या अनुषंगाने समजा नाव शोधत आलं तर योगेश भल हे नाव दिसू शकतं. योगेश भलचं नाव पिंपरीमध्ये दिसेल, त्याचा काहीतरी क्रमांक दिसेल, परंतु तो क्रमांक आणि पिंपरीमधलं नाव तो संत तुकाराम नगरच्या वीस प्रभागामध्ये कसं येणार, त्याचा सिरियल नंबर कसा असणार आहे, हे आयुक्तांनीच आम्हाला शोधून दाखवावं. त्यामुळे अशा पद्धतीची घोड चूक केलेली आहे. त्याला सर्च इंजिन पण दिलेले नाहीये, नाव सर्च करण्याची सुविधा पण दिलेली नाहीये. त्यामुळे ते आता म्हणतात की तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर जा, त्यांनी पण काय होणार नाहीये. आणि एकदा सुशिक्षित माणूस आपल्या घरात बसून, कारण टेक्नॉलॉजी एवढी ऍडव्हान्स झालेली आहे, ऑनलाईन सगळी कामं होत आहेत, लोक ऑनलाईन बसून घरी बसून काम करतायत, हप्त्यातनं एखाद दोन दिवस कामाला जातात. म्हणजे आज ज्या वेळेला मीडिया असेल किंवा टेक्नॉलॉजी एवढी ऍडव्हान्स असताना अशा पद्धतीचं गलिच्छ काम महापालिका करते हे दुर्दैव आहे. तर महापालिकेने ही वेबसाईट देताना व्यवस्थित द्यायला पाहिजे होती, त्याच्या सॉफ्ट कॉप्या व्यवस्थित द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्याला बाकी सर्व गोष्टीच्या मतदाराला सहजरित्या आपलं नाव कुठं आहे शोधता यायला पाहिजे. जर काय त्रुटी झाली असेल तर ती त्रुटी त्याला दूर करता यावी. या व्यतिरिक्त ज्या त्यांनी चुका केल्या, उदाहरणार्थ समजा माझ्या वॉर्डातले चारशे नावं नेहरूनगरमध्ये गेली, आम्ही त्याच्या निदर्शन आणून दिलं तर ती दुरुस्ती त्यांनी स्वतः केली पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त म्हणतात की नाही, त्या चारशे लोकांचे फॉर्म भरा, त्या चारशे लोकांचे आधार कार्ड जोडा, त्या चारशे लोकांचे लाईट बिल जोडा, त्या चारशे लोकांचे पुरावे जोडा आणि त्या माणसाने व्यक्तिशः तिथे यायचंय. आता हे कसं शक्य सांगा तुम्ही मला, या सात दिवसामध्ये कोण शोधणार, कोणाला माहितीये? जो मतदार राजा गेले पंचवीस वर्ष मतदान करतोय त्याचं नाव अचानक गायब होणं कसं होऊ शकतं, ते कोण करू शकतं, ते कोणाला तो अधिकार आहे? त्यामुळे अशा पद्धतीच्या घोर चूक त्यांनी केलेला आहे, मतदाराला अन्याय केलेला आहे, तो प्रशासनाने स्वतः दुरुस्त करावा. राज्य निवडणूक आयोगाला त्याच्या प्रकारचा मेल पाठवलेला आहे, जिल्हा अधिकाऱ्यांना त्या प्रकारचा मेल पाठवलेला आहे, पत्र दिलेलं आहे, आयुक्त हर्डीकर साहेबांना त्याचं पत्र दिलेलं आहे. तर माझी विनंती आहे की लोकशाही जिवंत ठेवण्याच्या अनुषंगाने मतदानाचा पवित्र हक्क हा मतदाराला भेटलाच पाहिजे या भूमिकेशी आम्ही सर्वजण ठाम आहोत आणि त्यासाठी आम्ही आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये सर्व वाहिन्यांना, सर्व मीडियाला, सर्व प्रिंट मीडियाला, सर्व पत्रकारांना नम्र विनंती आहे की आपण मतदारांना जागृत करावं, मतदारांना पण आवाहन करावं की तुम्ही त्यांचं नाव, आपलं नाव आपापल्या यादीमध्ये शोधून घ्यावं. नसेल नाव सापडत तर त्या त्या भागातल्या प्रतिनिधीशी त्यांनी संपर्क साधावा आणि मतदानाचा पवित्र हक्क बजावण्याच्या अनुषंगाने त्यांनी या मतदार यादीमध्ये जाऊन आपण नाव आपलं आहे का नाही व्यवस्थित पाहावं आणि तशा प्रकारचा त्यांचं नाव पुन्हा त्यामध्ये येण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करावे.
अजित भाऊ, खरं तर भोसरी विधानसभेतले जे जे काही मतदार होते ते हडपसर, पुणे या ठिकाणावर होते. खरं तर विधानसभा होऊन खूप महिने झालेले आहेत, पुन्हा ते मतदार पुन्हा भोसरी विधानसभेमध्ये आलेत का? आणि तुम्ही त्या त्या संदर्भात पिटिशनही दाखल केलं, तर आलेत का?
भोसरी विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान पंधरा हजाराच्या आसपास नावं ऐन मतदानाच्या वेळी जेव्हा लोक मतदान करायला गेली तेव्हा असं लक्षात आलं की त्यांची नावं हडपसरला, पिंपरीला किंवा इतर मतदारसंघामध्ये शिफ्ट झालेली आणि प्रत्यक्षात त्यांना मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावता आला नाही. नंतर त्या संदर्भात आम्ही अधिक माहिती घ्यायचा प्रयत्न केल्यावरती हे लक्षात आलं की त्या लोकांची आठचा फॉर्म भरून त्या लोकांची नावं वेगळ्या ठिकाणी शिफ्ट करण्यात आली होती. प्रत्यक्षात त्या लोकांनी असा कुठलाही आठचा फॉर्म भरला नव्हता. मग आम्ही त्याच्यावरती रिट पिटिशन दाखल केलं. त्याच्यातल्या काही लोकांनी ॲफिडेव्हिट दिलं हायकोर्टमध्ये की आम्ही अशा प्रकारचा कुठलाही फॉर्म भरला नव्हता आणि असं असताना आमचं नाव वेगळ्या मतदारसंघात गेलं आणि त्याच्यामुळं आम्हाला मतदानापासून वंचित राहावं लागलं. जसं ही नावं पंधरा हजार इथनं गेली तशीच पिंपरी मतदारसंघातली सुद्धा प्राधिकरण भागातली काही दोन अडीच हजार नावं भोसरी विधानसभेत अशाच पद्धतीने आलेली आहेत. आणि आता सुद्धा आम्ही जेव्हा याद्या पाहिल्या त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की असं अशाच पद्धतीने अजूनही काही लोकांची नावं आत्ता उडलेली आहेत. म्हणून मग त्या संदर्भात आम्ही भूमिका घेतली. अजितदादांच्या कानावरती हा विषय घातला. दादांनी त्या ठिकाणी ताबडतोब चोकलिंगम साहेब जे आहेत त्यांना सांगितलं. तिथं आम्ही गेलो, तिथं त्यांना पत्र दिलं. त्यांनी कलेक्टर साहेबांना सूचना दिलेल्या आहेत. कलेक्टर साहेबांना पण भेटलो. कलेक्टर साहेबांनी ते कामाचं ते जे मोडस आहेत, ज्या पद्धतीने ते फॉर्म भरले त्याच्यात एक नाव आम्ही दिलं. आत्ताची सॅम्पल म्हणून आम्ही पासष्ट नावं दिली होती, त्याच्यामध्ये एक नाव मयत व्यक्तीचं आहे, म्हणजे त्या मयत व्यक्तीचं नाव शिफ्ट झालंय असं सांगण्यात आलं की त्यांनी आठचा फॉर्म भरला. म्हणजे अशा पद्धतीने हे नावं शिफ्ट करण्याचं काम केलं जातंय आणि अशीच खूप नावं आहेत. आता जसं जसं आपण खोलात जाऊ तसं अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात अशी नावं शिफ्ट केलेली सापडणार आहेत.
विधानसभेमध्ये जे मोकलेले मतदार होते त्यांनी मतदान त्यांचं शिफ्ट झाल्यामुळे ते करू शकले नाही. ते मतदार आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इलेक्शनला ते मतदार मतदान करू शकतील काय?
तर आता आमचा प्रयत्न या निमित्ताने तोच आहे की त्या लोकांची नावं परत जिथं होती तिथं असं आणावी आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.